पेशंटला आधीपासून काय त्रास होता का?
नाही, असं काही नाही.
मग घरामध्ये कोणाला, आई किंवा वडिलांना?
दादा, आपली आई कुठे? दादा, सांग ना.
Blood cancer. स्वतःला आवरा आणि पेशंटची होईल तेवढी काळजी घ्या. जास्त वेळ नाही आहे त्यांच्याकडे.
काय झालं?
अरे अच्छा, काय झालंय? अरे काय झालंय प्रशांत?
फोन दे ना.
तेजस, सेजल नाही राहिली.
गप्पे, काय पण काय बोलतोय? आत्ता हॉस्पिटलमध्ये होती ती, बरी होऊन येणार आहे.
तेजस, आपल्या मैत्रीची शपथ, सेजल नाही राहिली.
काय बोलला? खरं सांग.
खरं, नाही राहिली.
मला खरं सांग प्रशांत.
मला खरं सांग, सेजल कुठं? खोटं बोलताय तुम्ही सगळे. सेजल कुठे कुठे गेली से? मला घेऊन चल तिकडं, मला घेऊन चल तिकडं आख्या, मला भेटायचं तुला.
आटपून खेळ सोडून हात सारा प्रवास हा एकट्याचा.
तिकडे नको जाऊ. भाऊ आहे.
दे.
ऐक ना, मला पण तुझ्यावर प्रेम झालंय. उद्यापासून दररोज कॉलेजला यायचं.
स्वप्नात तू माझ्या, हृदयात तूच आहेस, श्वासात तू माझ्या, ध्यासात तूच आहेस, जीवनात तूच माझ्या, आठवणीत तूच आहेस. माझं सर्व काही तूच असून तू का ग माझ्यापासून दूर आहेस?